नमस्कार. मद्यधुंद कार चालकास 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. शहादा हिट अँड रन प्रकरण. डोंगरगाव रस्त्यावर मायलेकांच्या मृत्यूस ठरला होता कारणीभूत. नाशिक, धुळे, ठाणे जिल्ह्यात वेगवान गाडी चालवल्याने आर्थिक दंड. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर भरधाव वेगातील कार चालवत चालकाने शतपावली करणाऱ्या मायलेकास आणि त्यांच्या पाळीव कुत्र्याला जोरदार धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेला आरोपी आदित्य उचित पाटील याची पोलीस कोठडी संपल्यानंतर आज दिनांक 20 रोजी पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. शहरातील डोंगरगाव रस्त्यावर दिनांक 17 रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक गजानन वाघ यांच्या पत्नी कल्पना वाघ, मुलगा आकाश वाघ, भाचा भाविक वसईकर हे आपल्या आवडत्या पाळीव कुत्र्यासह शतपावली करत असताना मागून आदित्य उचित पाटील याने त्याच्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक MH 15 JA 5055 बेजबाबदारपणे भरधाव वेगाने नेत जोरदार धडक दिल्याने जागीच ठार झाले होते. या घटनेनंतर शहादा पोलिसात आरोपी कार चालक आदित्य उदित पाटील याच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात अटक केल्यानंतर 19 रोजी न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आज पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर पुन्हा त्यास न्यायालयात हजर केले असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी त्याला सुनावण्यात आली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यापूर्वी त्याच्या विरोधात बेजबाबदारपणे अतिवेगाने वाहन चालवून वाहतूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी धुळे, नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातील शहापूर येथील वाहतूक शाखेच्या पोलिसांनी त्याला ऑनलाईन नोटिसा बजावल्या असून आर्थिक दंड ठोठावला आहे. मात्र त्याने अद्यापपर्यंत दंडाची रक्कम भरलेली नसल्याने सदर तपास उघड झाले आहे. दरम्यान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे या बेजबाबदार कारचालकाने निष्पाप मायलेकाचाही बळी घेतल्याने त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. K10 News Network, Shahada.